नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. राज्यभरामध्ये पुढील 3 दिवसामध्ये म्हणजेच 19, 20 आणि 21 ऑगस्ट रोजी पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढतोय. वादळी वारे, विजांच्या गडगडाटासह जोरदार पावसाची शक्यता पुढील 3 दिवसामध्ये आहे. छोटीशी अपडेट आहे. पुढील 3 दिवसात होणाऱ्या पावसाचा आढावा आपण सविस्तर आणि संपूर्ण जिल्ह्यांचा बघणार आहोत, कोणत्या भागामध्ये जोर वाढतोय. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा दररोजच्या व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर सविस्तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, आपण सुरुवातीला बघणार आहोत किनारपट्टीला. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पुढील 3 दिवसामध्ये जर बघितलं तर सावंतवाडी या ठिकाणी जोर जास्त आहे. मालवण, कुणकेश्वर, कणकवली मध्यम स्वरूपाचा, पोंडा या ठिकाणी देखील जोर वाढलेला आहे. राजापूरकडे जर बघितलं, विजयदुर्ग, वडापेठ, पुरंगड, राजापूर मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस, मुसळधार पावसाची शक्यता आहे. खारेपतन, गगनबावडा, राजापूर, लांजा या परिसरामध्ये जबरदस्त जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. रत्नागिरी, नेरवा, मुलगुण मध्यम स्वरूपाचा राहील. पूर्व भागाकडे जोर जास्त वाढलेला आहे रत्नागिरी जिल्ह्यामध्ये. तर या ठिकाणी बेलकर, साखरपा, देवरुख, संगमेश्वर मुसळधार पाऊस होण्याची शक्यता पुढील 3 दिवसामध्ये आहे. माखजन, कोयना पाटण या ठिकाणी देखील जबरदस्त जोरदार पाऊस पुढील 3 दिवसामध्ये आपल्याला बघायला मिळू शकतोय. गुहागर, चिपळूण, खेड, दापोली जोर वाढलेला आहे. विजांच्या गडगडाटासह जोरदार पाऊस. दिवेघर आणि कोरेगावकडे देखील जोरदार पाऊस शक्यता आहे. रायगड जिल्ह्याकडे मुरुड, जंजिरा, ताला, इंदापूर मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. इंदापूर, जिते, लवासा, शिरगाव, सुधागड या ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. तर काशीद, रोहा, नागोठाणा, रेवदंडा मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. रायगड जिल्ह्याकडे या ठिकाणी अलिबाग, चोंडी, पेझारी मध्यम स्वरूपाचा, पेण, शिरावली, खोपोली या ठिकाणी देखील मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. तसेच कुसर, कर्जत, पेठनेरल जोरदार पाऊस शक्यता आहे. पनवेल, नवी मुंबई, उरण, मुंबई मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. वरळी, कोळीवाडा, खिरचनवाडा, ओमवाडी, मीरा भाईंदर, ठाणे, कल्याण, डोंबिवली, भिवंडी सर्वत्र मध्यम ते भाग बदलत जबरदस्त जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये पुढील 3 दिवसामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. वसई विरार हा जो सर्व काही परिसर आहे, वसई विरार, उंबरपाडा, शहापूर, गोदमल, मानोर सर्वत्र या परिसरामध्ये मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता. पालघर, बोईसर, वानगाव, कासापूर जास्त भागामध्ये मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता पुढील 3 दिवसामध्ये आहे. तर मित्रांनो, नाशिक जिल्ह्याकडे बघूया काय परिस्थिती आहे, कोणत्या भागामध्ये जोर वाढत आहे. नाशिकमध्ये जर बघितलं तर या ठिकाणी हा जो काही परिसर आहे, सटाणा, देवळा, चांदवड, दुधांबी, कळवण, वणी सर्वत्र मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस, जोर वाढत आहे. सापुतारा, वणीकडे जोरदार मध्यम स्वरूपाचा तर जोर जास्त राहील. जोपूल, ओझर, नागपूर, निफाड, लासलगाव, देवगाव, म्हाळसाखरे या परिसरामध्ये मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस. नाशिक, देवळाली, म्हाळसाखरे तसंच निमगाव, सिन्नर, सिन्नर, वावी, मिरगाव तसंच पांढुर्ली, वाडीवारथे हा जो सर्व काही परिसर आहे या परिसरामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. डुबेर, तिडे या परिसरामध्ये देखील मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस. त्र्यंबक, इगतपुरीकडे देखील जोर वाढलेला बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो, अहिल्यादेवीनगरकडे जर बघितलं, कोपरगाव, श्रीरामपूर, संगमनेर मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. तर या ठिकाणी राहुरी, घोडेगाव, भगूर, पाथर्डी जोर थोडा जास्त आहे.
काडा, जामखेड, शेवगाव, कर्जत, श्रीगोंदा सर्वत्र या ठिकाणी जोर जास्त वाढत आहे पुढील 3 दिवसामध्ये. आणि पुणे जिल्ह्यामध्ये अहिल्यादेवीनगरपेक्षाही जोर थोडा जास्त बघायला मिळू शकतोय. तर या ठिकाणी बघू शकता मित्रांनो, पुणे जिल्ह्याकडे जुन्नर, नारायणगाव, मंचर, चाकण, पुणे हा जो सर्व परिसर आहे मुसळधार पाऊस शक्यता आहे. पुणे, लोणी काळभोर, वाघोली, आळंदी, चाकण, शिंदे, पुनावली, सुसगाव, दायरी, शिवापूर, सोनापूर हा जो सर्व काही लगतचा परिसर आहे सर्वत्र वादळी वारे विजांच्या गडगडाटासह जबरदस्त जोरदार पावसाची शक्यता आहे. जोर जास्त बघायला मिळू शकतो या ठिकाणी. केटवाले, जेजुरी, शिरवाळा तसेच खंडाळा, लोणंद, आदराकी, नांदल, लाटे, फलटण, बारामती, बरड सर्वत्र या परिसरामध्ये मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता असून सातारामध्ये तर मित्रांनो सातारा जिल्ह्याकडे जर बघितलं, सातारा जिल्ह्याचे देखील बऱ्याच भागामध्ये आपल्याला जोरदार पाऊस मेदा, वसुटपोट, सौराट, अर, शेशिंगावाडी या परिसरामध्ये असून कोरेगाव, रहिमतपूर, अंधा, वडूज, कठाव, निधाल तसेच मोल, आदराकी, देवरा, नांदल, फलटण, बारामती, लाटे सर्वत्र या परिसरामध्ये मध्यम ते भाग बदलत जबरदस्त जोरदार पावसाची शक्यता पुढील 3 दिवसामध्ये आहे. आणि सोलापूरकडे करमाळा, इंदापूर, अकलूज, पिलीव मध्यम स्वरूपाचा, परंडा, कुरुडवाडी, बार्शी, वैराग मध्यम स्वरूपाचा आणि जोरदार पावसाची शक्यता आहे. पंढरपूर, सांगोली, माहोळी, चलगाव, सोलापूर, अक्कलकोट जबरदस्त जोरदार पाऊस. मंगळवेढा या ठिकाणी देखील पावसाचा जोर वाढलेला बघायला मिळू शकतोय. जोरदार पावसाची शक्यता आहे. जत, संख हा जो काही परिसर आहे मध्यम स्वरूपाचा. सांगलीमध्ये जर बघितलं, सांगली, तासगाव, कुची, नागज, विटा, मायणी मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. कुरुंदवाड, कुडाची या ठिकाणी देखील जोर वाढलेला बघायला मिळू शकतोय. कोल्हापूरमध्ये या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा राहील. कोल्हापूर, ज्योतिबा हिल, कोडोली, किनी, आष्टा, इस्लामपूर, नरसिंहपूर आणि इस्लामपूरच्या काही भागामध्ये जोर थोडा जास्तच आहे. कोकरूड, मलकापूर जोरदार पाऊस पुढील 3 दिवसामध्ये या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. परोळा, संगुळ, इस्पुर्ली, कागल, जैनवाडी, मुरगुड, निपाणी, बिद्री सर्वत्र मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. राधानगरी आणि गगनबावडाकडे जर बघितलं, या ठिकाणी देखील मध्यम ते भाग बदलत जबरदस्त जोरदार पाऊस आपल्याला पुढील 3 दिवसामध्ये या ठिकाणी बघायला मिळू शकतो 19, 20 आणि 21 ऑगस्ट रोजी. तर मित्रांनो आता मराठवाड्यामध्ये बघूया काय परिस्थिती आहे, कोणत्या भागामध्ये जोर वाढलेला बघायला मिळू शकतोय. तर पुढील 3 दिवसामध्ये छत्रपती संभाजीनगरकडे जर बघितलं तर बऱ्याच भागामध्ये जोर वाढत आहे. सेंद्रमडी, सी, पिपरी, काचोड, पाचोड मुसळधार पाऊस. निंबेजळगाव, बिटकीन, धाकेपाल, दहीगाव, भक्तापूर सर्वत्र या परिसरामध्ये जोर वाढलेला आहे. धरण क्षेत्राकडे गंगापूरकडे देखील जोरदार पाऊस, वैजापूरकडे मध्यम स्वरूपाचा पाऊस शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर भागाकडे दौलताबाद, एलोरगुफाई, देवगाव, हतनूर, कन्नड, अंबाला, साईगाव, चाळीसगाव जास्त भागामध्ये मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस, विजांचा गडगडाट जास्त राहील. फुलंब्री, रामगाव, पिशोर मध्यम स्वरूपाचा आणि जालना जिल्ह्यामध्ये मात्र जबरदस्त जोरदार पाऊस छत्रपती संभाजीनगरपेक्षाही जोर जास्त राहील. तर जाफराबाद, समर्थनगर, असनाबाद, दाभाडी, भोकरदन सर्वत्र जोरदार पाऊस. बदनापूर, जालना, गोलापांगरी, तारगाव, पानवाडी, अंबड, ईश्वरनगर जोरदार पाऊस. तसेच तानवाडी, रमसगाव, शेवता, वडीगोद्री जोरदार पावसाची शक्यता आहे. बीड जिल्ह्याकडे गेवराई, उमापूर, मंगळूर जोरदार पाऊस. माजलगाव, वडवणी, तळेगाव या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा.
कोकण बीड जोरदार पाऊस. आंबेजोगाईकडे जास्त भागामध्ये मध्यम स्वरूपाचा आंबेजोगाई, धारूर, केज या ठिकाणी, येळंब, चौसाळा, पाटोदा या ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. आणि धाराशिवकडे कळंब, सातार, खडबूम मध्यम स्वरूपाचा, तसेच या ठिकाणी येडशी पेठ, खामगाव, धाराशिव, बेलिम, तुळजापूर मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता पुढील 3 दिवसामध्ये 19, 20 आणि 21 ऑगस्ट रोजी आपल्याला बघायला मिळू शकते. लातूरकडे लातूर, औसा, निलंगा, यशवंतपाल, उदगीर मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस. बर्डापूर, अहमदपूर मध्यम स्वरूपाचा, परळी, गंगाखेड मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. आणि परभणीमध्ये झरी, बोरी, जिंतूर, सेलू जोरदार पाऊस. सेलूकडे देखील जोर वाढलेला आहे. सेलू पात्रीकडे तसेच सोनपेठ हा जो काही परिसर आहे, सोनपेठ, शिरसाळ, गंगाखेड, पालम, राणी सावरगाव, परळी, घाटनांदोरा, आंबे, लातूर रोड, रेणापूर सर्वत्र या परिसरामध्ये लगतच्या काही परिसरामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. नांदेड वाघाळा जिल्ह्याकडे पूर्णा, बासमत, नांदेड वाघाळा, भोकरपेठ, उमरी मध्यम स्वरूपाचा, तसेच लोहा बुजुर्ग, कवठा, नरसिंह मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. हिमायतनगर, उमरखेड, हदगाव, तामसा हा जो सर्व परिसर आहे जास्त भागामध्ये मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. आणि हिंगोलीकडे सापतगावकडे जोर वाढलेला आहे, सापतगाव या ठिकाणी, तसंच हिंगोली, कळमनुरी, औंढा नागनाथ या ठिकाणी जास्त भागामध्ये मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. इनापूर, खंडाळा, पुसद, चोंडी, साक्री सर्वत्र या परिसरामध्ये जास्त भागामध्ये मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आपल्याला पुढील 3 दिवसामध्ये म्हणजेच 19, 20 आणि 21 ऑगस्ट रोजी बघायला मिळू शकते. तर मित्रांनो, आता विदर्भामध्ये बघूया. नागपूर जिल्ह्याकडे नागपूर, पाचगाव, हिंगणा, धामणा जोरदार पाऊस. कळमेश्वर, दोरली, सावनेर, उमरी मध्यम स्वरूपाचा, परशिवनी, वाघोली, कामपट्टी भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. भंडारामध्ये मौदा, चिखली, भंडारा, वार्थीचे, धर्मापुरी, बार्शी, कंधारी सर्वत्र मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. उमरेड, खैरगाव, भिवापूर, पवनी, थंगावाडी या ठिकाणी देखील जोर वाढलेला आहे. आणि गोंदिया, लांजी, तिरोरा, साकोली, देवरी, वाराणसी, बालाघाट सर्वत्र जोरदार पाऊस. साकोली देवरीकडे मध्यम सरी जास्त भागामध्ये. मार्कासा, राजोळी, देसाईगंज, आरमोरी या ठिकाणी जोर वाढलेला आहे. मुरुमगाव, कापसी, गडचिरोली, चामोर्शी मध्यम स्वरूपाचा, तर मुलचेरा, एटापल्ली, गिरवाडा, भामरागड, अहेरी, रेपनपल्ली मुसळधार पावसाची शक्यता पुढील 3 दिवसामध्ये आहे. चंद्रपूरमध्ये राजुरा, बल्लारपूर, चंद्रपूर जोरदार पाऊस. गुगल्स रोड, भाताडी, भद्रावती, मोहर्ली, कुटवाडा, चारगाव, बिकी, चिमूर जोरदार पावसाची शक्यता पुढील 3 दिवसामध्ये या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. तर मित्रांनो, यवतमाळकडे जर बघितलं तर यवतमाळमध्ये पांढरकवडा, पेंढारी, परवा, घाटंजी, मोहाडा, करंजी जोरदार पावसाची शक्यता आहे. गोमूत्री, पतनबोरी, धनोरा मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस या ठिकाणी बघायला मिळू शकतोय. रुई, दिग्रस, दरवा हा जो काही परिसर आहे, रुई, जवई, आर्णी, देहानी, साक्री, दिग्रस मध्यम स्वरूपाचा, दरवा, लखेड जोरदार पाऊस. यवतमाळ, कलामजोत, मोहा, बाबुळगाव, फलेगाव मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. आणि वर्धा जिल्ह्याकडे देवळी, कोल्हापूर मध्यम स्वरूपाचा, तसेच वर्धा, सेलू, तुळजापूर हा जो काही परिसर आहे या ठिकाणी देखील मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. बारबडी, जाम, समुद्रपूर, हिंगणघाट, वाडनेर, वाडकी, पुणे मुसळधार पाऊस शक्यता आहे तसेच आसपासच्या परिसरामध्ये. आणि उत्तर भागाकडेच बघितलं वर्धा जिल्ह्याच्या तर लाडगड, वाधोना, आर्वी, तळेगाव, आष्टी, कारंजा मध्यम स्वरूपाचा. वर्धा जिल्ह्यापेक्षाही जोर जास्त आहे अमरावतीमध्ये. अमरावती, मोजरी, मोर्शी, वरुड, नरखेड जोरदार पाऊस होण्याची शक्यता पुढील 3 दिवसामध्ये 19, 20 आणि 21 ऑगस्ट रोजी विजांच्या गडगडाटासह चांदूर हा जो काही परिसर आहे चांदूर, धामणगाव रेल्वे, नांदगाव खांडेश्वर तसेच आसपासचा जो सर्व परिसर आहे सर्वत्र जोरदार पाऊस. अकोला तसेच या ठिकाणी अचलपूर चिखलदराकडे जोर वाढलेला आहे. हा जो काही परिसर आहे धारणी, हे हिरसाल धारणी सर्वत्र मध्यम स्वरूपाचा. आणि अकोलामध्ये अकोला, मूर्तिजापूर, दर्यापूर, अकोट, तेल्हारा मुसळधार पाऊस. पातूरकडे देखील जोर वाढलेला आहे आणि वाशिम जिल्ह्याकडे देखील जोर जास्त राहील. मरसूल, मालेगाव, वाशिम, मंगळूरपेर, कारंजा, खेरडा जोरदार पाऊस. रिठाड, रिसोदकडे देखील जोर वाढलेला आहे. बुलढाणामध्ये लोणार, मेहकर, देऊळगाव राजा जोरदार पाऊस. मोहरा, चिखली, बुलढाणा, मोटाला, खामगाव, मलकापूर, जळगाव जामोद भाग बदलत जोरदार पाऊस शक्यता आहे. खानदेशात जोर वाढत आहे. जळगाव, भुसावळ, मुक्ताईनगर तसंच चोपडा, अमळनेर, परोळा, धरणगाव, एरंडोल, पाचोरा, भडगाव, पाहूर, जामनेर, बोदवड सर्वत्र विजांचा गडगडाट जोरदार पाऊस होण्याची शक्यता पुढील 3 दिवसामध्ये 19, 20 आणि 21 ऑगस्ट रोजी आपल्याला बघायला मिळू शकते. तर मित्रांनो, धुळे जिल्ह्याकडे धुळे, साक्री, चिमठाणे, दोंडाईचा, शिरपूर, संदेखेडा या सर्व काही परिसरामध्ये जोर पुन्हा एकदा वाढत आहे. नंदुरबारमध्ये नंदुरबार, शहादा, तळोदा मध्यम स्वरूपाचा, नावपूर, विसरवाडीकडे मध्यम स्वरूपाचा जोर जास्त राहील. बोरचाक, सुतारे, पानगाव, तिटाणे तसंच हा जो काही परिसर रनाला, कोपरली, शहादा या परिसरामध्ये जोर वाढलेला देखील बघायला मिळू शकतो पुढील 3 दिवसामध्ये 19, 20 आणि 21 ऑगस्ट रोजी. तर मित्रांनो, चुकून जर तुमचा जिल्हा किंवा तालुका राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर भेटूया व्हिडिओसोबत, तोपर्यंत बघत राहा शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलला. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.